नमो बुद्धाय, जय भीम. सर्व श्रद्धावान धम्मप्रेमी बौद्ध उपासक उपासिका, माता भगिनी बांधवांना सूचित करण्यात येते की मी स्वतः भदंत यस प्रज्ञाबोधी महाथेरो, buddhabhumimavsala या ठिकाणी गेल्या 25 वर्षापासून मी वास्तव्याला असताना मी स्वतः अगदी बालवयामध्ये असताना मी बौद्ध भिक्खू संघाची दीक्षा घेऊन बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसाराचं काम करीत आहो. मागील 25 वर्षापासून buddhabhumimavsala या ठिकाणी मोठ्या जोमानं धम्म कार्याचं कार्य चालू आहे, हे आपणा सर्वांना परिचित आहे. ऐतिहासिक buddhabhumimavsala येथे मोठा संघर्ष करून buddhabhumimavsala येथील सेंटर आपण या ठिकाणी निर्माण केलं आहे. या सर्व गोष्टींची दखल घेऊन औरंगाबाद जिल्ह्यातील श्रद्धावान धम्मप्रेमी बौद्ध उपासक उपासिकांनी माझा म्हणजे स्वतः माझा गौरव सत्काराचा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. हा कार्यक्रम येत्या 6 तारखेला 6 जून 2025 रोजी दुपारी ठीक 1 वाजेला मौलाना आझाद सभागृह, मजनू हिल टेकडी, TV centre, Chhatrapati Sambhajinagar या ठिकाणी संपूर्ण मराठवाड्यातील समाज बांधवांच्या वतीने हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तेव्हा या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी वेळेच्या आत दुपारी ठीक 1 वाजेला हा कार्यक्रम चालू होणार आहे. आपण या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहावं असे या कार्यक्रमाचे विनीत आयुष्यमान अण्णासाहेब दाभाडे, आशिष गायकवाड, अशोक वाहोळ, अशोक खरात, राजेंद्र कांबळे आणि सर्व बौद्ध उपासक उपासिकांच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे. मी स्वतः भदंत यस प्रज्ञाबोधी मी आपणा सर्वांना जाहीर आवाहन करतो की येत्या 6 जून 2025 रोजी ऐतिहासिक औरंगाबाद शहरामध्ये मौलाना आझाद सभागृह, TV centre, Majnu hill garden या ठिकाणी आपण सर्वांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावं. या कार्यक्रमामध्ये अनेक विद्वान बौद्ध भिक्षू, बौद्ध विचारवंत मान्यवरांना निमंत्रित केलेलं आहे आणि म्हणून त्यांच्या मार्गदर्शनाचा लाभ घेण्यासाठी आणि माझ्या कार्यकर्तृत्व संघर्ष गौरव सोहळ्याला आपण सर्वांनी उपस्थित राहावं असं मी स्वतः आवाहन करतो. नमो बुद्धाय, जय भीम.